खेड तालुका हा शरद पवारांच्या विचारांचा किंवा त्यांना मानणारा तालुका आहे आणि एकदा शिवसेनेचा आमदार तो अपघाताने झाला असं काल बोलण्यात आलं.
आता त्यांना आमदार करायला हेच त्यांचे सहकारी होते. अपघात कोणी घडवून आणला ते एकदा त्यांनी सांगावं ना, आणि मग त्यांना तुम्ही का सोडलं तेही सांगावं. आज शरद पवारांचा विचाराचा वारसा हे जर सांगत असतील तर त्यावेळेस शरद पवारांना का विरोध केला ते एकदा त्यांनी सांगावं. आणि शरद पवारांच्याबद्दल उभ्या भारताला अभिमान आहे की 50-60 वर्ष राजकारणामध्ये काम केले, समाजाला त्यांची मदत झाली. आम्ही शरद पवारांना मानतो, त्यांच्या विचाराला मानतो. आमचं कुठं काय म्हणणं आहे? आम्ही शरद पवारांच्यावर टीका करतच नाही. शरद पवारांच्या त्यांच्या तत्त्वज्ञानाला, त्यांच्या विचाराला आमचा कुठल्या प्रकारचा विरोध असत नाही. परंतु राजकारणामध्ये मतभेद असू शकतात, राजकारणातले विचार वेगळे असतात आणि व्यावहारिक जीवनामधले विचार वेगळे असतात. त्यामुळं हा तालुका उद्या जनता ठरवणार आहे की शरद पवारांच्या मागे आहे का अजित पवारांच्या मागे आहे, ते येणाऱ्या विधानसभेत आपण बघूया ना. तोपर्यंत मात्र तुम्ही राहा आणि तिघापैकी नेमके कुणाला उमेदवारी मिळणार आहे. आता स्टेजवर तुम्ही बघितलं असेल की सुधीर मुंगसे म्हणले की सगळ्यात अगोदर मी आलो, त्यामुळं माझा त्याच्यावर हक्क राहतो, मग हे आले हे.